दहीहंडीचं आयोजन करण्यात आलेलं आहे, नेमकं काय सांगाल?
नक्कीच कोविडच्या नंतर हा दहीहंडी उत्सव याला कुठंतरी बाधा लागली होती. एवढ्या मोठ्या संख्येने हा सण उत्सव साजरा होत नव्हता आणि नवी मुंबईच्या इतिहासामध्ये आता स्वराज्य पक्षाने हे क्रांतिकारी पाऊल उचललेलं आहे आणि याच वर्षी नाही तर पारंपरिक आता ही दहीहंडी उत्सव नवी मुंबईची स्वराज्याची मानाची दहीहंडी ही सातत्यानं चालू ठेवण्याचा मानस स्वराज्य पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी आणि अंकुशबाबा युवा फाउंडेशनच्या पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी घेतलेला आहे. आणि असा आपण उत्साह पाहताय की अख्ख्या नवी मुंबईमध्ये मुंबईच्या प्रमाणेच अतिशय उत्साहात ही दहीहंडी साजरी होत आहे. आणि या दहीहंडी उत्सवासाठी सगळ्यात महत्त्वाचं की जो मुंबई, Navi Mumbai, ठाणे, पनवेल अशा ठिकाणाहून मोठ्या प्रमाणात दहीहंडी पथकं आलेले आहेत.
सर, सध्याची निवडणूक पाहता भावी आमदार म्हणून तुमचं बॅनर झळकणार, नेमकं काय सांगाल?
आज या ठिकाणी स्वराज्य पक्षाचे स्वराज्य प्रमुख युवराज छत्रपती संभाजीराजे येणार आहेत. त्यांनी जर का नक्कीच आदेश दिला आणि त्यांनी जर का घोषणा केली तर आम्ही नक्कीच विचार करू आणि नवी मुंबईच्या जनतेचा विचार हा सगळ्यात महत्त्वाचा आहे. त्यामुळं आम्ही छत्रपती शिवरायांचे मावळे आणि संघर्ष करणारे आहे, त्यामुळं आम्ही सुरुवात ही नक्कीच केलेली आहे.